रायगडचे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग किशन जावळे यांच्या मार्गदर्शनामध्ये खालापूर तालुक्यातील तहसीलदार अभय चव्हाण यांच्या आदेशान्वये खोपोली शहरामधल्या सुभाषनगर भागातील दरड प्रवण क्षेत्रात अठ्ठावीस मेला मॉकड्रिल आयोजित करण्यात आलेली होती. रायगड जिल्हा आपदा मित्र यंत्रणेचे nodal officer M K Mhatre यांनी दुपारी तीन वाजता अलर्ट कॉल दिला आणि त्यानंतर अवघ्या पाचच मिनिटात एका मागोमाग एक अशा सर्व यंत्रणांचे अधिकारी आणि कर्मचारी, जवान हे आवश्यक संसाधनांसह सुभाषनगर परिसरामध्ये दाखल झाले. एकीकडे मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे सोसाट्याचा वारा आणि त्यात अचानक दाखल झालेल्या सर्व यंत्रणांना बघून तिथले नागरिक सुद्धा हवालदिल झाले होते. त्यावेळी आपत्कालीन यंत्रणांच्या सज्जतेची चाचणी घेण्यासाठी ह्या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आले आल्याचं nodal officer M K Mhatre यांनी स्पष्ट केलं. आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना सुरक्षेच्या संदर्भात योग्य त्या सूचनाही दिल्यात. खालापूर तालुका तहसीलदार कार्यालयाकडनं महसूल यंत्रणेचे अधिकारी मनोज पवार, खोपोली नगरपालिका प्रशासनाचे उपमुख्य अधिकारी रणजित पवार आणि सर्व खात्यांचे प्रमुख, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत आणि अधिकारी, खोपोली नगरपालिका अग्निशमन दलाचे मोहन मोरे आणि जवान, खोपोली नगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे आणि आशा वर्कर्स, सामाजिक सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी, कर्मचारी, वन खात्याचे अधिकारी, मंडळ अधिकारी भरत सावंत, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, त्याचप्रमाणे अन्य संस्थांनी तत्परतेनं मॉकड्रिलमध्ये सहभाग घेऊन आपलं कर्तव्य बजावलंय.